जर तुम्ही ह्या 5 सवयी रोज अंमलात आणल्या तर 90 वर्षाच्या होईपर्यंत सुद्धा तुम्ही निरोगी राहाल. पहिली सवय म्हणजे रोज हलका व्यायाम करायला हवा. एक अभ्यास असं दर्शवितं, जर तुम्ही आठवड्यातले 150 मिनिटं जर हलका व्यायाम जसं चालणं, बागकाम, योगा आणि सायकलिंग सारखा जर व्यायाम केला तर हृदयरोग टळतो आणि तुमची हाडं आणि स्नायू मजबूत राहतात. दुसरं, संतुलित आहार. ज्या आहारामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि फायबर्स आहे असा संतुलित आहार आपल्याला घ्यायला हवा. यामध्ये दूध, दही, अंडी, हिरव्या पालेभाज्या आणि डाळींचा समावेश असायला हवा. तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. तिसरं म्हणजे मेंदू आणि मन तुमचं सक्रिय ठेवायला हवं. यासाठी नेहमी काहीतरी नवीन शिकत राहिलं पाहिजे, कोडे सोडवले पाहिजे आणि मित्रमैत्रिणींना भेटलं पाहिजे. जर तुमचा सामाजिक टच असेल अशा पद्धतीने तर डिप्रेशन कमी होऊन तुम्हाला विस्मरण म्हणजे अल्झायमरचा त्रास नाही होणार. चौथं आणि अतिमहत्वाचं म्हणजे तुम्हाला पुरेशी झोप हवी. रोज कमीत कमी 7 ते 8 तास झोप घ्यायला हवी. झोपण्यापूर्वी किमान 2 तास तुम्ही मोबाईलचा आणि टीव्हीचा अजिबात वापर करू नये. पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही नियमित तुमच्या आरोग्याची तपासणी केली पाहिजे. वर्षातून एकदा तुमच्या शरीराच्या सगळ्या तपासण्या केल्या पाहिजे. जसं रक्तामध्ये ऑल बॉडी प्रोफाईल, यामध्ये सगळ्या तुमच्या सिस्टीम चेक केल्या जातात, जसं लिपिड प्रोफाईल असेल, थायरॉइड प्रोफाईल असेल किंवा किडनी प्रोफाईल असेल. यासोबतच तुमच्या साखरेच्या तपासण्या म्हणजे HbA1c, BSL fasting PP आणि तसंच सोनोग्राफी नक्की करायला हवी. प्रत्येक स्त्रीने वयाच्या 40 नंतर एकदा छातीची सोनोमॅमोग्राफी करणं सुद्धा गरजेचं आहे. याने तुमचा फायदा नक्की हा होणार आहे की तुम्हाला जर एखादा आजाराची सुरुवात झालेली असेल तर ती लगेच कळते आणि त्यावर तुम्हाला उपचार करणं सोपं जातं.